कोरोना महामारीच्या काळात सामान्यांपासून ते श्रीमंतांपर्यंतचे आर्थिक नियोजन ढासळले व त्यामुळेच असंख्य बळी देखील देशात गेले आहेत. देशाच्या लोकसंख्येनुसार सहकारी व खाजगी दवाखाने आरोग्य सेवा देण्यात कमी पडत आहेत. म्हणूनच महागाईच्या काळात सर्वसामान्य व गरजू नागरिकांना प्राथमिक उपचार घेण्यासाठी महागडे हॉस्पिटल परवडत नाही. म्हणूनच पुण्यात काही ठिकाणी दहा रुपये आणि काही ठिकाणी वीस रुपये, आता तर आगरकर नगर पुणे स्टेशन जवळ एका रुपयामध्ये रुग्णांना सेवा देतोय. नेहमीच अशी सेवा आमच्या हातून घडावी असा प्रयत्न आम्ही करत आहोत, अशी माहिती डॉक्टर रोहित बोरकर यांनी दिली.
नमस्कार, मी अमित मुंडे, Pune prime news मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. मंडळी, दवाखान्याचा आपण उपचार घेता वेळेस ज्यावेळेस आपण दवाखान्यात जातो त्यावेळेस साधारणतः आपण सर्दी खोकला जरी झालं तरी आपल्याला पाचशे ते हजार रुपये लागतात. पण ही जर उपचार तुम्हाला एक रुपयात मिळत असेल तर हे ऐकून अगदी नवल वाटायसारखं आहे. आणि याच या एक रुपयावरतीच उपचार देणारे डॉक्टर बोरकर सर आहेत आपल्यासोबत. एकंदरीत आपण जाणून घेऊयात की काय संकल्पना आहे त्यांची. सर नमस्कार, काय सांगाल सर काय सांगाल एकंदरीत की तुम्ही एक रुपयामध्ये जे उपचार देतात त्याबद्दल काय सांगाल?
नमस् नमस्कार, मी डॉक्टर रोहित शिवम बोरकर, संस्थापक अध्यक्ष सत्यशिव ग्लोबल फाउंडेशन. ही जी संकल्पना आहे, मध्यंतरी आपण बघतो की कोरोना महामारी संपूर्ण जगामध्ये आली होती आणि त्यामध्ये बरंच आरोग्य व्यवस्थेचं पूर्णपणे डगमळले होती, आर्थिक नियोजन सर्व सामान्यांचं ढासळलं होतं. त्या अनुषंगाने आम्ही बरेच डॉक्टर्स एकत्र आलो की आपण काहीतरी या जे चालू आहे कोरोना महामारी त्यानिमित्ताने आम्ही सर्व डॉक्टर एकत्र येऊन एक पहिला दहा रुपये दवाखाना आपण पुन्हा सुरू केला होता. ते तुम्ही बघितलं असेल, बऱ्याच न्यूजला त्याचे ॲड सुद्धा आले. त्याप्रमाणे आपण दहा रुपये ओपीडी सुरू केल्यानंतर हे दवाखाने पुढेही भविष्यामध्ये गरजू जनसामान्य माणसासाठी किंवा गरीब लोकांसाठी आपण सुरू करावा अशी अपेक्षा आमच्या डॉक्टरांची होती. त्या अनुषंगाने आम्ही बरेच डॉक्टर एकत्र येऊन मोफत आरोग्य शिबिरे, मोफत म्हणजे फायनान्शियल मदत असेल किंवा मोफत शस्त्रक्रिया असतील, ह्या सर्व अनुषंगाने हा दवाखाना आपण पुढे वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या वस्तीमध्ये सुरू केलेला आहे. त्याचाच हा पार्ट म्हणजे आता आपण बाणेर, बालेवाडी किंवा काळेपडळ असेल, धानोरी असेल, या विविध ठिकाणी एक रुपया, दहा रुपये, वीस रुपये दवाखाने आपण सुरू केले आहेत.
अच्छा.
त्याचप्रमाणे हा एक दवाखाना आहे आणि विशेष म्हणजे आमच्या जे चिरंजीव आहेत तर सत्यशिव ग्लोबल फाउंडेशनच्या मार्फत जे संस्था ट्रस्ट फाउंडेशन आहेत ते विविध प्रकारे आम्हाला मदत करतात. काही साहित्य लागत असेल किंवा काही असेल. त्याचं मूळ कारण तर असं होतं की जेव्हा मी कॉलेज जीवनामध्ये होतो तेव्हा ही संकल्पना मला त्याच वेळेस आरोग्य हेल्पलाईन वगैरे ग्रामीण भागाला नेटवर्क कसं जोडायचं हा एक विषय होता. त्यानंतर वडिलांना एकोणीसशे ब्याण्णवला त्या काळात आर्थिक परिस्थिती गरीब असल्यामुळं आणि फायनान्शियलच्या विषयामुळे त्यांना दमा नावाचा आजार असल्यामुळं ते त्यावेळेस म्हणजे देवाज्ञा झाली होती. मग ह्याच्या जे अनुषंगाने आपण जोडलं की भविष्यामध्ये गोरगरिबांना ही सुविधा कशी अल्प दरामध्ये किंवा मोफत कशी मिळता येईल, हा आमचा माझा प्रयत्न पर्सनली होता आणि खरंच तो स्वप्न मी याच्यामध्ये उतरवलेला आहे. आज आम्ही पुण्यामध्ये आहोत, उद्या संभाजीनगर असेल, खानदेश, महाराष्ट्र, विदर्भ या ठिकाणी जाऊया.
अच्छा सर, सर हा उपक्रम सुरू करते वेळेस तुम्हाला काय अडचणी आल्या?
आणि हां तर सहजासहजी आरोग्य म्हटलं की आजकाल बघतो की सगळं महागड्या हॉस्पिटल्स, महागडे उपचार आपण बघत आहोत, मेडिक्लेम्स नाही का ह्या गोष्टी वगैरे. आणि मोठ्या मोठ्या सर्जरी असल्या म्हणलं की गरिबांचं तर फार म्हणजे नुकसानच आहे त्यामध्ये. आणि पैशाची कशी जुळवण करायची, कुठल्या डॉक्टरला भेटायचं, कोणत्या हॉस्पिटलला जायचं, म्हणजे इथून सुरुवात असते वगैरे. तर ह्यासाठी आपण एक खिडकी योजना कशी राबवता येईल ह्यासाठी आपण सतरामध्ये पहिले आरोग्य हेल्पलाईन सुरू केली. त्यामार्फत मोफत आरोग्य शस्त्रक्रिया मार्गदर्शन असेल, मोफत वैद्यकीय सल्ला असेल, आरोग्य शिबिर असेल, हे विविध माध्यम एका ठिकाणी ठेवले वगैरे. आणि आम्हाला बरेच अडचण आहे, हे सोपं नसतं समाजसेवा करणं, फार वाटते की समाजसेवा वगैरे, पण समाजसेवा ग्राउंड लेवलला करणं फार डिफिकल्ट असतं. आणि तिथे आर्थिक अडचणी येतात, तुम्हाला फिरावं लागतं, बऱ्याच ठिकाणी उंबरेज जावं लागतात. तुम्हाला एखाद्या प्रोजेक्ट सुरू करायचं म्हणलं की त्या ठिकाणी जाऊन तिथे जाऊन तुमची संकल्पना मांडावी लागते, त्यांच्याकडून तुम्हाला नाही का विविध कशा गोष्टी मिळतील ते प्रयत्न करावे लागते, permission नाही ह्या गोष्टी बऱ्याच त्यामध्ये त्याने आपला वेळ पण त्या ठिकाणी द्यावा लागतो आणि नेटवर्क जोडावा लागतो.
अगदी परमिशन. Yes yes हो अच्छा. बरं सर, एकंदरीत आता आपल्या या हॉस्पिटलमध्ये कोणकोणत्या आजाराचं निदान केलं जातं सर?
एकरूपा दवाखाना म्हणजे आपण सर्वसामान्यांसाठी हे डे केअर उपचार सुरू केले आहेत. या ठिकाणी तुम्हाला E C G, sugar, saline, dressing, injections किंवा तुम्हाला जर डे केअर ॲडमिट असेल तर ह्या गोष्टी पूर्णपणे इथे मोफत मिळतात, म्हणजे एक रुपयामध्ये मिळतात वगैरे.
अच्छा
माझ्याकडे जवळपास पुण्यात टू हंड्रेड प्लसच्या आसपास डॉक्टर आहेत, दोनशे आसपास डॉक्टर माझ्या सोशलमध्ये काम करतात.
अच्छा
आणि इतर काही जर सर्जरी लागल्या तर कुठे महात्मा फुले आहे, कुठे आयुष्यमान भारत आहे, हे आम्ही इथून सांगतो त्या रुग्णाला वगैरे.
अच्छा.
आणि ती पूर्ण आमची डॉक्टर टीम माहिती देते वगैरे. म्हणजे माझ्या जवळपास एक आता ह्या सिस्टीममध्ये पंधरा ते वीस डॉक्टर प्रॉपर काम करतात आणि दोनशे डॉक्टर माझ्या सोशल नेटवर्कमध्ये काम करतात वगैरे.
अच्छा.
त्यामुळे आम्हाला सर्व सोपं जातं आणि रुग्णांना पण एकाच ठिकाणी ओपीडीमध्ये म्हणजे एकाच क्लिनिकमध्ये ही माहिती मिळते, ती त्यांना ओके वाटते. मग ते पुढचं जरी काही असलं तरी आम्ही ते मोफत कसं करायचं बघतो आम्ही वगैरे.
अच्छा. बरं सर, एकंदरीत आता एक रुपयामध्ये यामध्ये औषधं पण आली आणि आता काही पेशंटला तुम्हाला परत सुद्धा यावं लागतं आठ दिवसांनी म्हणा, पंधरा दिवसांनी म्हणा, तर त्यावेळेस पण मग परत तेवढाच चार्ज लागतो का सर?
कसं आहे आता जे आमचे हितचिं चिंतक आहेत किंवा दानशूर संस्था ट्रस्ट किंवा वैयक्तिक जे लोक असतात म्हणजे देणारे, तर त्यांच्या माध्यमातून मोफत औषधं, खूप जनरल औषधं आम्ही देत असतो वगैरे, म्हणजे ताप, सर्दी, खोकला किंवा इतर वगैरे अँटीबायोटिक्स वगैरे असतील किंवा जनरल मेडिसिन, पेन किलर्स वगैरे, ह्या सर्व मेडिसिन आम्ही अवेलेबल करतो.
हा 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 येस
इंजेक्टेबलमध्ये पण आपण डायक्लोफेनॅक सोडियम ह्या इंजेक्शन पण देत असतो वगैरे. तर हे सोशल माध्यमातून हा जमाव जे काही मिळते आता देणगीमधून त्याचा आम्ही होईल तेवढा प्रयत्न करतो वगैरे. मोठं काही असेल तर आम्ही कुठल्या वेगळ्या ट्रस्टला रिक्वेस्ट करतो, वेगवेगळ्या क्लबला रिक्वेस्ट की ह्या पेशंटला एवढी गरज आहे, तुम्ही हेल्प करायचं असण्याची गरज आहे, तर ते हेल्प करतात वगैरे. पण शक्यतो आमचं चांगल्या प्रकारे कसं ट्रीटमेंट स्टँडर्ड म्हणजे अल्प दरात उत्तम आरोग्य सेवा हा त्यांचा आमचा नेहमी प्रयत्न आहे.
अच्छा. बरं सर, आपल्याकडे डॉक्टर म्हणजे कोणकोणते आहेत? M B B S, B H M S पदवी घेतले?
मुळात मुळात आता बरेच डॉक्टर्स आम्ही कनेक्ट केले, त्यामध्ये एम बी बी एस आहे, एम डी एम एस पण आहेत, कन्सल्टंट चांगल्या प्रकारे आहेत आणि मोस्टली क्लिनिकला B M S M B B S doctor असतात, बी एच एम एस पण डॉक्टर असतात, ऑल पॅथी. आणि ह्या प्रकारे आपण कन्सल्टिंग करतो. आणि समजा काही पेशंटला बेस्ट डॉक्टरचा किंवा सिनियर कन्सल्टचा ॲडवाईस किंवा सल्ला हवा असेल तर आम्ही सी एस आरमधून त्या डॉक्टरांना रिक्वेस्ट करून ह्या पेशंटला त्यांना पाठवतो आणि प्लीज यांच्याकडून कुठली प्रकारची ओपीडी फीज घेऊ नका, ते गरीब आहेत, फ्री करा असं रिक्वेस्ट करून ते सुद्धा डॉक्टर आम्हाला सहकार्य करतात. म्हणजे मोठे मोठे जे हॉस्पिटल आहेत, रुबी, जहांगीर, सह्याद्री, कुठलेही हॉस्पिटल असू द्या, ते आम्हाला चांगल्या प्रकारे सहकार्य करतात.
अच्छा अच्छा. बरं सर, एकंदरीत आता रोज दैनंदिन आता दररोज किती पेशंट येतात सर आपल्याकडे?
सरासरी आपण जेव्हा ओपीडी दहा रुपये ओपीडी पहिले सुरू केली, ते नंतर वीस रुपये केली, मग एक रुपया केली, तर सरासरी पेशंट आपल्याकडे मॉर्निंग इव्हनिंग जर दोन वेळेस पकडले म्हणजे दहा ते दोन पर्यंत आणि पाच ते नऊ पर्यंत, तर फिफ्टी अराउंड असतात, फिफ्टी फिफ्टी प्लस असतात वगैरे. म्हणजे इन अँड ॲव्हरेज जो काढला फोर्टी फिफ्टी पेशंट असतात आपल्याकडे.
अच्छा. हा सर, तुम्हाला एकंदरीत आता सरकारी किंवा काही राजनैतिक काही संस्था ज्या काम करतात तर त्यांच्याकडनंही तुम्हाला काही कॉर्डिनेट होतं का त्यांच्याशी, किंवा काय बोलणं होतं का, किंवा त्यांच्याकडून तुम्हाला काही देणगी स्वरूपात किंवा जे पेशंट येतात तो त्यांच्यासाठी काही सेवा उपलब्ध होती का सर त्यांच्याकडनं?
हा हा मुद्दा खरंच बरोबर आहे की प्रत्येक गोष्ट ही करता येत नसते. सो बऱ्याच संस्था, ट्रस्ट, फाउंडेशन आहेत पुण्यात, त्या चांगल्या प्रकारे मदत करतात. म्हणजे काही पेशंटला गरज असेल तर आमच्याही काही जर बॅकअप कमी पडला असेल तर ते आम्हालाही हेल्प करतात वगैरे. आणि विशेषतः मला असं म्हणायचं की ससून हॉस्पिटल असतील किंवा शासकीय हॉस्पिटल असतील त्या ठिकाणी बऱ्याच सर्जऱ्या ह्या डायरेक्ट आम्ही बोलल्यानंतर ते फ्रीमध्ये करतात आणि पेशंटला लवकर वेळ मिळतो, लवकर ओटी पण अवेलेबल होते. आणि ज्या बाकीच्या ट्रस्ट आहेत ज्या वैद्यकीय क्षेत्रात काम करतात, शासकीय निमशासकीय, त्यांचंही आम्हाला पूर्ण योगदान आणि सहकार्य मिळते. त्यामुळेच आम्ही एवढं पुढे आहोत आणि अजून पुढे जाऊया.
अच्छा.
येस,
बरं सर, एक शेवटचा प्रश्न सर, ज्यावेळेस पेशंट येतो आणि काही मोठ्या सर्जरी असतात त्यावेळेस तुम्ही दुसऱ्या डॉक्टरांना रेफर करता आणि एखाद्या वेळेस ज्यावेळेस एखादा पेशंट येतो तुम्हाला सांगतो की सर तुमच्यामुळे आमची सर्जरी झाली, तर त्यावेळेस तुमच्या काय भावना असतात?
अगदी बरोबर आहे, हा प्रश्न महत्त्वाचा आहे. मुख्यतः मी लहान मुलांच्या सर्जऱ्या बघत असतो, जसं की त्यांना हार्टचं छिद्र असेल किंवा काही एखादं वेगळं हे असेल लहान मुलांचं, तर नक्कीच मी बऱ्याच शस्त्रक्रिया, मी स्वतः बऱ्याच शस्त्रक्रिया फ्री केल्या आहेत. जवळपास चारशेचे आसपास माझ्या रेकॉर्ड आहे की मी मागच्या महात्मा फुले अंतर्गत असतील किंवा वैद्यकीय फंडामधून असतील तर ह्या शस्त्रक्रिया वारंवार मी बऱ्याचपैकी फ्री केलेल्या आहे. शक्यतो आम्ही गव्हर्नमेंटला हे करतो, कारण गव्हर्नमेंटला बिचारे डॉक्टर्स खूप चांगले सहकार्य करतात आणि ते काही सर्व काही गव्हर्नमेंट फ्री असल्यामुळं फक्त एवढंच आहे की आम्ही त्यांना रिक्वेस्ट करतो, म्हणजे रिक्वेस्ट केली की ते बरोबर लवकरात लवकर सगळ्या गोष्टी मिळतात. आणि काही फंडिंगमध्ये म्हणजे टाटा फंड असतील, वेगळे काही फंड असतील, त्या फंडामधून ह्या शस्त्रक्रिया आपण करत असतो वगैरे. आणि एकाच ठिकाणी म्हणजे क्लिनिकमध्ये कळालं की यांना पुढे काही लागणार असेल, म्हणजे कॅन्सर पेशंट असेल तर केमोथेरपी फ्री आहे, सर्जरी फ्री आहे, सगळं आम्ही बसवतो पूर्णपणे. त्यातले सोशल डॉक्टर हे महत्त्वाचं, म्हणजे त्या सिस्टीममध्ये सोशल डॉक्टर कोण कोण आहे हे आम्ही महत्त्वाचं पहिले बघतो. त्यांचा अँगल बघून त्यांना आम्ही रिक्वेस्ट करून ह्या खरंच शस्त्रक्रिया फ्री करतो. आणि ते नंतर पेशंट सारखं रडतात की तुमच्यामुळे आज आम्ही असे आहोत आणि तुमच्यामुळे आमचं ऑपरेशन झालं, असे खूप सारे माझ्याकडे स्टोरीज पण आहेत. आणि भविष्यामध्ये असं करत राहूया. आणि पेशंट्स रुग्णसेवे रुग्णसेवा ईश्वर सेवा हा वाक्य आहे, त्याप्रमाणे आमचं काहीतरी देणं असल्यामुळे आम्ही समाज कार्य करत असतो.
अच्छा सर, एक शेवटचा प्रश्न सर, यामध्ये आता जे काही उपचाराला पेशंट येतात तर त्याच्यामध्ये लहान बाळ, प्रौढ व्यक्ती सर्वांसाठी आहे का हे सेवा?
येस, जनरल क्लिनिक म्हटलं की सर्व सेवा आली, त्याच्यामध्ये लहान मुलं आलेत, ज्येष्ठ नागरिक आलेत आणि वैयक्तिक आले.
तरुण.
विशेष म्हणजे आम्ही ज्येष्ठ नागरिकांना मोफत ई सी जी शुगर कधी पण या, त्यांचे एक स्मार्ट कार्ड पण काढलं, म्हणजे Pune शहरात नाही तर बाहेरच्या खेड्यापाड्यातले लोक जे आहेत विलेजमधले त्यांना पण हे कार्ड आम्ही प्रोव्हाइड करत असतो की तुम्ही कधी या अशा क्लिनिक ज्या ठिकाणी असे फर्स्ट एड क्लिनिक आहेत सत्यशिव ग्लोबल फाउंडेशनचे, त्या ठिकाणी तुम्ही ते कार्ड दाखवलं की तुम्हाला free of cost E C G sugar होऊन जातं, ओपीडी होऊन जातं.
अच्छा,
हे बरेच आम्ही संकल्पना राबवत आहेत. आणि गव्हर्नमेंटचं आहे सिस्टीम, पण जवळ लवकरात लवकर डॉक्टर मिळणे हे पण महत्त्वाचं असतं. आणि तिथे डॉक्टरांना वेटिंग राहते, बरीच लाईन लागते, तर अशा क्लिनिकच्या माध्यमातून ती लाईन कमी होईल, ह्या पेशंटला जवळ क्लिनिक मिळेल, डॉक्टरही मिळेल आणि उपचारही मिळेल आणि त्यांचं सोल्युशन होईल. हा आमचा पर्याय असेल. आणि भविष्यामध्ये आम्ही ग्रामीण भागात पण जाणार आहोत. मुळात म्हणजे ग्रामीण भागात खूप गरजेचं आहे, तिथे डॉक्टर्स अवेलेबल नसतात, तिथे सिस्टीममध्ये प्रॉब्लेम दिसतोच आपल्याला. आणि कसं आहे, डॉक्टर पण भुकेल्या पोटी काही करू शकत नाही, त्यांनाही चांगल्या प्रकारे तुम्ही भविष्यामध्ये कसं मानधन वेतन वाढवाल ते त्यानंतर त्यांची सिस्टीम बेस बसेल आणि ग्रामीण भागात सेवा चांगली मिळेल. आमचाही प्रश्न पुढे ग्रामीण भागात मोफत ओपीडीज आणि मोफत आरोग्य शिबिरे हे प्रत्येक गावामध्ये घेण्याचा मानस आहे. आणि आपण स्वतः तुमचं माध्यम असल्यामुळे आम्हाला ते पोहोचल्याबद्दल लवकर राहील आणि ह्या माध्यमातून आम्ही लोकांबद्दल लवकर जाऊ, त्याबद्दल मी Pune प्रवाहाचे विशेष आभार मानतो.
अगदी चालेल.
Yes, sir.
अ, नक्कीच. तर हे होते आपल्यासोबत डॉक्टर रोहित बोरकर, ज्यांनी सांगितलेलं आहे की कशा प्रकारे त्यांनी पेशंटला म्हणजे जे काही त्यांच्याकडे पेशंट येत असतील, जो गरीब असो, श्रीमंत असो, कोणी असो, त्यांना अ, एक समान सारखी त्यांनी सुविधा देतात. आणि त्यातल्या त्यात लहान बाळ असो किंवा प्रौढ असो, त्यांनी ज्या ज्या प्रकारे आपल्याला सांगितलेलं आहे की अ, ज्या सुविधा असतील किंवा त्यांचे जे ऑपरेशन्स असतील जे इथे होत नसतील तर ते दुसऱ्या डॉक्टरांना सुद्धा रेफर करतात. कॅमेरा पर्सन सोबत अमित मुंडे, Pune.